स्ट्रक्चरल कन्सल्टंट चेतन पाटीलला 5 दिवसांची पोलीस कोठडी. शिवरायांच्या पुतळा प्रकरणात पहिल्या अटकेची कारवाई. SINDHUDURG जिल्ह्यातील मालवण राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर ताब्यात घेण्यात आलेल्या स्ट्रक्चरल कन्सल्टंट चेतन पाटीलला 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. आज त्याला मालवणमधील दिवाणी न्यायालयात हजर करण्यात आलं. पोलिसांनी राजकोटवरील शिवरायांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी शिल्पकार जयदीप आपटे आणि स्ट्रक्चरल कन्सल्टंट चेतन पाटील या दोघांवर गुन्हा दाखल केला आहे. तेव्हापासून जयदीप आपटे आणि चेतन पाटील हे दोघेही फरार होते. मात्र कोल्हापूर पोलिसांना चेतन पाटीलच्या मुसक्या आवळण्यात यश आलंय. दरम्यान महाराजांचा पुतळा प्रकरणात चेतन पाटीलला पोलिसांनी गुरुवारी मध्यरात्री कोल्हापूरमधून ताब्यात घेतलं. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने ताब्यात घेतल्यानंतर मालवण पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. चेतन पाटीलने 2 दिवसांपूर्वीच सांगितलं होतं की त्याने सगळे आरोप फेटाळून लावले होते. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या उभारणीशी माझा कोणताही संबंध नाही. मी नौदलाला केवळ शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी उभारण्यात आलेल्या चबुतऱ्याचे डिझाईन करून दिले होते आणि या चबुतऱ्यावर 11 टन वजन असेल असं मला सांगण्यात आलं होतं. त्यानुसार मी नौदलाला चबुतऱ्याचं डिझाईन करून दिलं. यापलीकडे मी पुतळ्याचं कोणतंही काम केलेलं नाही. पुतळ्याचं काम ठाण्यातील एका कंपनीला देण्यात आलं होतं. ज्यावेळी पुरावे सादर करायची वेळ येईल त्यावेळीच ते मी पुरावे न्यायालयासमोर सादर करेन, असं चेतन पाटील म्हणाला होता. Bureau report, SBN Marathi, Sindhudurg.